श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, दक्षिण दिशेची वास्तुशास्त्राबद्दलची माहिती पार्ट 1मध्ये बघितली. आता हा पार्ट 2मध्ये राहिलेली माहिती बघणार आहोत. बघा, आता अशुभ फळांचा विचार करूया. 1. दक्षिणेकडे उतार मृत्युमय निर्माण होते. उपाय: उतार बदलावा. शक्य नसल्यास परिस्थितीनुरूप टप्प्याटप्प्याने बदल करावा. 2. घराच्या दक्षिणेकडे उत्तरेपेक्षा जास्त जागा मोकळी ठेवल्यास अचानक मृत्यू अथवा आत्महत्येचे विचार येतात. कानदुखीचे आजार उद्भवतात, विशेषतः उजवा कान. 3. दक्षिण भागात खड्डा, विहीर, कळ, अपमृत्यू, वंशनाशाची भीती, कर्जबाजारीपणा, धननाश, महिलांना पाठीचे आजार. उपाय: विहीर बुजवणे योग्य, ते शक्य नसल्यास विहिरीला तारेचे कुंपण घालून त्याला लाल रंग देणे. 4. घराला दक्षिणेकडे वरांडा किंवा बाल्कनी असल्यास फल पतीपत्नी मतभेद, महिलांना डोकेदुखीचा त्रास, कर्जबाजारीपणा किंवा अनाठाई खर्च संभवतो. उपाय: वरांडा बंद करता येणे शक्य न असल्यास करावा, ते शक्य नसल्यास लाल रंगाचा जाड पडदा लावावा. 5. दक्षिण भिंतीला लागून तळघर असल्यास फल कर्त्या माणसाचे अयोग्य वेळी निदान होते. उपाय: तळघर बंद करावे. ते शक्य नसल्यास कमीत कमी उत्तर दक्षिण एकूण लांबीपैकी 4/4 भाग दक्षिणेकडून तळघर बंद करावे व उर्वरित भागाचा शक्यतो भंडारगृह म्हणून उपयोग करावा. तथापि ह्या बाबतीत वास्तुतज्ञांचा सल्ला घेणे उचित होईल. 6. दक्षिण दिशेकडे होणारी विधिशूला फळ वारंवार संकटे, अचानक होणारा खर्च उद्भवतात. उपाय: दरवाजा योग्य त्या ठिकाणी बदलावा. या बाबतीत सुद्धा तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. 7. दक्षिणेत सेप्टिक टँक फल मृत्यूदायक अनारोग्य, विशेषतः महिलांना व लहान मुलांना आजारपणाचा त्रास संभवतो. उपाय: सेप्टिक टँक पश्चिम वायव्येला करावी. हे शक्य नसल्यास सेप्टिक टँकच्या वरच्या भागाला लाल रंग घ्यावा. 8. दक्षिण भिंतीकडील दरवाजा आग्नेयमुखी असल्यास आगीची भीती असते व नैऋत्यभिमुख असल्यास चोरांपासून भीती असते. हत्येसारखे पाप घडण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. कोर्टाचे निकाल आपल्या विरुद्ध जाण्याची शक्यता असते. उपाय: दरवाजाची दिशा बदलावी व लेखांक 2 मध्ये उल्लेख केल्याप्रमाणे दरवाजा चतुर्थ बाजूस घ्यावा. सर्व दक्षिणमुखी दरवाजांना फक्त बाहेरील दरवाजांसाठी उंबरठ्याला लाल रंग देऊन दरवाजासमोर वज हनुमानाचा फोटो व आतून गणपतीचा फोटो लावावा. मूर्ती लावू नयेत. 9. दक्षिणमुखी दरवाजावर बाहेरून उजव्या सोंडेचा गणपती चुकूनही लावू नये. त्यामुळे घरात अवदसेचा वास राहील व अर्थ पुरुषार्थाची वाट लागेल. उपाय: वरीलप्रमाणे फोटो लावला असल्यास त्याला नैवेद्य दाखवून यथाविधी विसर्जित करावा. घराच्या बाहेरच्या बाजूस स्वस्तिकासारखी मांगलिक चिन्हे लावावीत. याबाबत मागील अंकात सविस्तर विश्लेषण केले आहे. 10. घराचा विस्तार दक्षिणेस करणे अशुभ असते. असा विस्तार करायची आवश्यकता असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, कारण परिस्थितीनुरूप निर्णय घ्यावा लागतो, अन्यथा शारीरिक त्रास संभवतात. 11. शेतजमीन अथवा प्लॉट सलगपणे दक्षिणेकडे घेणे असल्यास एकाच मालकाच्या नावाने घेऊ नये. फल: व्यवहारात अडचणी येतात, मानसिक शांतता राहत नाही. उपायांनी किंवा सध्याची जमीन दुसऱ्यांच्या उपाय: नवीन जमीन घरातील अन्य कोणाच्या नावावर करून नंतरची दक्षिणेकडची जमीन अथवा प्लॉट खरेदी करावा. आता बाकीची माहिती पार्ट 3 मध्ये दिली जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.